रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रास्ता डांबरच रहेगा ना, डांबरी से जाएंगे हम सब. चांगली रहेंगी, कशी रहेंगी? सगळ्या गाड्या आणि ते सगळं ट्रॅक्टर, जिपा, टेम्पो, ट्रक, भाकरी तुकडे सब, बाजऱ्या, बेसन. वो दे रहे नहीं ना, नुसते देते देते बोलते, गोड बोलते हो. हमारा चहा पीते आणि नुसते देते म्हणते, माघारीत नाही येते. पण हम आप देखेंगे उसके पास कसं नाही देता. विश्वास होता ना, पण ते गया ना, उशीर होकार ना उन्होंने, नुसते घुमाते, आप देते न उद्या.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ, मैं राजनाथ सिंह से गुजारिश करता हूँ, मैं संबित पात्रा से गुजारिश करता।
आपण आपल्या गावात घराघरात जायचं. तिसरं काम, पत्रिका छापायच्या आणि या पत्रिका आपण घराघरापर्यंत आपण आपल्या घरोघरी नेऊन मूळ वाटी दिल्यासारखं द्यायची, त्यासारखं द्यायची. प्रत्येक मराठा समाजाच्या घरात ही पत्रिका गेली पाहिजे. पत्रिका छापायची आणि त्याला अंतरवालीचं आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सहकुटुंब येण्याचं आमंत्रण द्यायचं. मूळ वाटी दिल्यासारखं, तांदूळ दिल्यासारखं हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन काम करायचं. मराठा समाजानं आपण आपल्या गावातले जेवढे वाहन आहेत, चौथं काम, आपले जेवढे वाहन आहेत गावात, मोटरसायकल असन, फोर व्हीलर असन, रिक्षा असन, ट्रक असन, टेम्पो असन, ट्रॅक्टर असल, पिकअप असल, टेम्पो असल, जे काय वाहन असन ते, छोट्या छोट्या जीप असतील, आपले जे रिक्षे आहेत, आपले सगळे वाहन 25 ऑगस्ट 2025 ला गावात न राहता ते अंतरवालीत दिसले पाहिजे. मोठमोठाल्या 25 जानेवारी 2025 ला सगळे वाहनं आपले आंतरवालीत दिसले पाहिजे. पाचवं काम, 25 जानेवारी 2025 ला एकानंही लग्नाची तारीख धरू नये ही विनंती. वाहनच मिळणार नाहीत.
त्याच्यामुळे लग्नाची तारीख जर कोणाची असेल तर ती मागं पुढं करा, ही हात जोडून विनंती सगळ्या.
तुम्ही नुकतेच बघितलेले मनोज जरांगे यांचे पहिले दोन व्हिडिओज त्यांचं अफाट हिंदी ज्ञान दर्शवतात आणि नंतर तुम्ही जो तिसरा व्हिडिओ बघितला ज्यामध्ये मनोज जरांगे असं सांगत आहेत की घराघरामध्ये जा, पत्रिका छापा, मूळ वाटी दिल्यासारखं आमंत्रण निमंत्रण द्या. यातून मनोज जरांगे हे किती उच्च कोटीचे संघटक आहेत हे दिसून येतं. मित्रांनो, मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारला धमकी दिलेली आहे की जर 25 तारखेपर्यंत आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही 25 तारखेपासून 1 लाख समाज बांधवांसह उपोषणाला बसणार आहोत आंतरवली सराटीमध्ये. आणि जशी मनोज जरांगे यांनी ही घोषणा केली त्यानंतर लगेचच लक्ष्मण हाके आणि वाघमारे नावाचे जे ओबीसी नेते आहेत त्यांनी आंतरवली सराटीमध्येच 25 तारखेपासूनच आम्ही जरांगे यांच्या पेंडॉलला पेंडॉल लावून उपोषणाला बसणार आहोत अशी घोषणा करून टाकली. म्हणजे 25 तारखेपासून आंतरवली सराटीमध्ये या दोन्ही पेंडॉलमध्ये अंतर न राहता अगदी आजूबाजूलाच दोन उपोषणं एकमेकांच्या विरोधामध्ये सुरू होणार. मनोज जरांगे यांचं उपोषण आहे की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण हवं आहे आणि लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांचं म्हणणं आहे की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मात्र ते वेगळं मिळालं पाहिजे, ओबीसीच्या ताटातून नाही. या आपल्या मागणीवर, आपल्या बोलण्यावर लक्ष्मण हाके ओबीसी नेते ठाम आहेत. आता यात गमतीचा प्रकार बघा मित्रांनो, मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की ज्यांनी कोणी 25 तारीख ही लग्नाची तारीख ठरवलेली असेल त्यांनी ती लग्नाची तारीख थोडी मागे पुढे करा. अहो, एका मुलीच्या बापाला तिचं लग्न लावण्यासाठी किती कष्ट उपसावे लागतात याची जरांगे यांना काहीच कल्पना नाही का? मंगल कार्यालयाची जुळवाजुळव करण्यासाठी, तारखांच्या जुळवाजुळव करण्यासाठी किती हेलपाटे मारावे लागतात, किती भटकावं लागतं, त्यासाठी काय काय त्रास सहन करावे लागतात याची मनोज जरांगे यांना अजिबातच कल्पना नाहीये का? इतकं सहजपणे मनोज जरांगे बोलून गेले की तुमच्या लग्नाच्या तारखा बदला म्हणून. अहो, तुम्ही तुमच्या उपोषणाच्या तारखा बदला ना, आता 5 वर्ष हेच सरकार आहे ना, तर मग जेव्हा ज्या पिरियडमध्ये लग्न कार्य नसतात अशा एखाद्या पिरियडमध्ये तुम्ही आंदोलनाला बसले तर काय प्रॉब्लेम होणार आहे बरं? दरवेळेस मराठा समाजाला वेठीला तुम्ही का धरायचं? कधी कधी तुम्ही मराठा समाजाला सुद्धा मोकळीक दिलीच पाहिजे ना. ज्याप्रमाणे तुम्ही म्हणता की मी मराठ्यांना बंधनातून मुक्त केलं, अहो तारखा पुढे मागे ढकला असं जेव्हा तुम्ही मराठ्यांना सांगता, समाजाला सांगता, तेव्हा तुम्ही मराठ्यांना मुक्त केलेलं नाही बंधनातून हे सिद्ध होत नाही का? मनोज जरांगे यांच्या हे लक्षात येत नाहीये का? किंवा त्यांच्या समर्थकांच्या सुद्धा हे लक्षात येत नाहीये का? मनोज जरांगे यांचं असंही म्हणणं आहे की 25 जानेवारीला आपल्या लेकरांना शाळेमध्ये अजिबातच पाठवू नका, तर सगळेच्या सगळे कामधंदे सोडून इकडे निघून या, नोकरीवाल्यांनी सुट्ट्या टाका, शेतकऱ्यांनी आत्ताच आपली जी कामं करायची असतील ती करून घ्या, 25 जानेवारी नंतर आपण बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहोत. ज्याला बसायचं आहे त्यांनी बसा, ज्याला नसेल बसायचं त्यांनी नका बसू, माझी जबरदस्ती नाहीये, मात्र इथं सगळेजण या बाबा. हे मनोज जरांगे यांचं आग्रहाचं निमंत्रण आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की घराघरामध्ये जा आणि त्या दिवशी 25 जानेवारीला मराठा समाजातील प्रत्येक घरातील प्रत्येक माणूस हा आंतरवली सराटीमध्ये आला पाहिजे. आणि येताना तुम्ही एकटे यायचंय का किंवा खाली हात यायचंय का, तर नाही, तुम्ही तुमचा गॅस स्टोव, तुमची पिठं, डाळी साळी, बेसन, मीठ, तेल, तिखट सगळं सामान, सगळं रेशन सोबत ठेवायचंय आणि मग आंतरवलीमध्ये यायचं आहे. आणि कोणीही हॉटेलवर थांबायचं नाही, ज्याला कोणाला थांबायचंय त्यानं तिथंच पथारी लावायची. म्हणजे ज्याप्रमाणे मनोज जरांगे त्यांची ती नेहमीची लाल रंगाची गोधडी अंगावर घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर लोळत पडतात, त्याचप्रमाणे आता हजारो जणांनी त्या पुतळ्यासमोर गोधड्या अंगावर घेऊन लोळत पडायचं. मनोज जरांगे यांनी असं का म्हटलेलं आहे की कोणीही हॉटेलवर जायचं नाही, त्याचं कारण असं आहे की आता मनोज जरांगे यांची रसद बंद झालेली आहे. आतापर्यंतच्या उपोषणाच्या दरम्यान यांचे कार्यकर्ते हॉटेलमध्ये राहायचे, हॉटेलमध्येच जेवायचे, ज्याचं करोडोचं बिल झालेलं आहे आणि त्यामुळेच SIT यांच्या मागे एक वर्षापूर्वी लावण्यात आलेली होती आणि आता परत SITचा फेरा आपल्या मागे लागू नये म्हणून चणाक्ष मनोज दादा जरांगे पाटील यांनी सगळ्यांना निक्षून सांगितलेलं आहे की हॉटेलवर राहू नका बाबा हो, खर्च करू नका, तुम्ही खर्च कराल मात्र माझ्या मागे SIT लागल, माझ्या मागे भोंगा लागल. मनोज जरांगे असं म्हणत आहेत की तेल, तूप, तिखट, मीठ, डाळी, साळी, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ सगळं सामान सोबत घ्या आणि अंतरवली सराटीमध्ये या. कशासाठी, तर बेमुदत आमरण उपोषण करण्यासाठी. अहो, आमरण उपोषण जर करायचं आहे तर मग या खाण्यापिण्याच्या वस्तू कशासाठी मागवल्या जात आहेत? तर मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की जे उपोषणाला बसणार नाही त्यांच्या खाण्यापिण्याची सोय व्हावी म्हणून ज्याने त्याने आपलं आपलं सामान घेऊन यावं. यातूनच कळून चुकतं की यांच्या मागे आता कोणीही राहिलेलं नाहीये. शरद पवार यांनी यांची साथ सोडलेली आहे. राजेश टोपे स्वतः निवडणुकीमध्ये पराभूत झाले, ते ह्या मनोज जरांगे यांच्यामुळेच झालेले आहेत आणि त्यामुळे आता राजेश टोपे सुद्धा मनोज जरांगे यांना आर्थिक मदत करणार नाहीत किंवा आता त्यांच्या आंदोलनामध्ये शरद पवार किंवा राजेश टोपे यांना काडीचाही रस उरलेला नाही, स्वारस्य उरलेलं नाहीये. कारण या दोघांनाही कळून चुकलेलं आहे की मनोज जरांगे फॅक्टर हा म्हणावा तितका प्रभावी अजिबातच नाही. लोकांच्या लक्षात आलेलं आहे की मनोज जरांगे यांनी आंदोलनाच्या आडून राजकारण करून मराठा समाजाला एक प्रकारे भरकटवलं. मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो अजूनही कोर्टामध्ये सुनावणीमध्ये आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. तेव्हा कोर्टामध्ये जो खटला प्रलंबित आहे तो आपण कसा जिंकू शकतो यावर विचार विनिमय करत बसण्यापेक्षा, ती रणनीती आखत बसण्यापेक्षा मनोज जरांगे अजूनही समाजाच्याच नावाने भावनिक साथ घालत, गळा काढत, रडारड करत, प्रसंगी मी मर्द आहे मर्द आहे, नामर्द कोण आहे सगळ्यांना माहिती आहे असं बोलत परत रडतात आणि परत भावनिक साथ घालतात. यावेळी तर मनोज जरांगे यांनी कहरच केलेला आहे. जरांगे यांचं म्हणणं असं आहे की कदाचित हे माझ्या आयुष्याचं शेवटचं उपोषण असेल, हे मी समाजाला सुद्धा सांगतोय आणि मी माझ्या घरी सुद्धा सांगितलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आता माझी तब्येत मला साथ देत नाहीये. एक दोन गावांचे दौरे जरी केले तरी सुद्धा माझी तब्येत बिघडते आणि लगेच मला 10-15 दिवसांसाठी sambhajinagar च्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होऊन सलाईन लावून घ्यावं लागतं. मनोज जरांगे यांची ही तब्येत वारंवार अशी का बिघडते याचा खुलासा करणारा एक छोटासा व्हिडिओ आजच आम्ही प्रसारित करणार आहोत, तो सुद्धा नक्की बघा. मात्र आता मनोज जरांगे यांनी समाजाला जे निमंत्रण दिलेलं आहे ते निमंत्रण आंदोलनाचं आहे की लग्नाचं आहे हेच कळायला मार्ग नाहीये. म्हणजे मुळवाट्या द्या, निमंत्रण पत्रिका छापा, जिन्नस सामान सगळं घेऊन अंतरवलीमध्ये पोहोचा, हे म्हणजे आंदोलन उपोषणापेक्षा एखाद्या लग्न कार्यासारखं वाटायला लागलेलं आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? यावेळी अंतरवली सराटीमध्ये किती गर्दी जमणार आहे आणि मनोज जरांगे यांना लोकांना असं का सांगावं लागतंय की निमंत्रण पत्रिका छापा, घराघरामध्ये जा, मुळवाटी दिल्यासारखं निमंत्रण द्या आणि गहू, ज्वारी, बाजरी, तेल, तूप, मीठ, गॅस स्टोव्ह, रॉकेल बिकेल सगळं घेऊन अंतरवलीमध्ये पोहोचा, असं मनोज जरांगे यांना समाजाला का सांगावं लागतंय? मनोज जरांगे यांना रसद पुरवणं बंद झालेलं आहे का? मनोज जरांगे यांच्या मागची गर्दी ओसरलेली आहे का? मनोज जरांगे समाजाला भरकटवत आहेत आणि मनोज जरांगे यांच्यामुळे समाजाचं खूप नुकसान देखील झालेलं आहे हे मराठा समाजाच्या लक्षात आलेलं आहे का? यापैकी आणखी काही वेगळं कारण जर असू शकेल असं तुम्हाला वाटतं तर ते कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अण्णा हजारे हे जेव्हा उपोषणाला बसलेले होते तेव्हा देखील तरुणांचा एक खूप मोठा जथ्था तिथे जमला आणि या जथ्थ्याने भजन गायला सुरुवात केली. रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम, आणि पुढे या लोकांनी ईश्वर अल्लाचं नाव घेऊन भ्रष्ट भजनच गायलं. मात्र तुम्ही असं अजिबातच करू नका. सुरुवातीलाच प्रभू श्री रामांच्या मूळ आणि पवित्र भजनाची जी क्लिप आम्ही तुम्हाला दाखवली ते मूळ आणि पवित्र भजन लक्ष्मणाचार्यांनी विरचित केलेलं आहे, जे हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून पूर्ण सादर करण्यात आलेलं आहे. त्या पवित्र मूळ राम भजनाच्या संपूर्ण व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच पवित्र मूळ राम भजनच ऐकवा आणि शिकवा. आणि शतकानुशतक इथून पुढे भ्रष्ट भजन न म्हणता, ईश्वर अल्लाचं नाव न घेता लक्ष्मणाचार्य विरचित पवित्र मूळ श्रीराम भजनच म्हणा. MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलने जी मेंबरशिप सुरू केलेली आहे ती केवळ 89 रुपयांपासून सुरू होते, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ती मेंबरशिप घ्या मित्रांनो, कारण आपल्याला आता नजीकच्या काळामध्ये प्रपंच परिवारातर्फे जे उपक्रम राबवायचे आहेत त्या बाबतीमध्ये थेट चर्चा करून सगळ्यांचा सल्ला विचारात घेऊन सगळ्यांचं सहकार्य घेऊन पाठिंबा घेऊन त्या सगळ्या योजना आणि उपक्रम राबवायचे आहेत. तेव्हा महाप्रपंचची केवळ 89 रुपये असलेली मेंबरशिप अवश्य घ्या. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराशी जोडले जा. आपल्या हिंदू मित्र परिचितांना देखील प्रपंच परिवाराशी जोडले जाण्यासाठी आवाहन करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.